श्री स्वामी समर्थ. तर बघा, तुम्हाला आजचा दिवस सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, तुम्हाला आज मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे संकष्टी चतुर्थीबद्दल गणपती बाप्पाची कोणती प्रभावी सेवा करायची. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. तर बघा, गणपती बाप्पा हा सर्वांचा लाडका देव आहे आणि संकष्टी चतुर्थीचे उपवास दर महिन्याला संकष्टी चतुर्थीचे उपवास केले जातात. बघा, आपले अडकलेले पैसे मिळतात, दुःख संकट विघ्न दूर होतात. गणपती बाप्पाची ही एक सेवा तुम्हाला सांगणार आहे, त्या तुम्ही करा. बऱ्याच स्वामी भक्तांनी या सेवा केलेल्या आहेत, अडकलेली कामे पूर्ण होतील. तर तुम्हाला कोणती सेवा करायची आहे तर बघा, मंगलमूर्ती विघ्नहर्ता एकवीस वेळा हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. इच्छा पूर्ण होईपर्यंत तुम्ही एकशे एकवीस दिवस हा मंत्र तुम्ही बोलायचा आहे. तुमचं काम पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. गणपती मंदिरात जा, दुर्वा नारळ डाळिंब घ्या, गूळ खोबरं जरी नेलं तरी चालेल. सगळीकडे गणपती मंदिर आहे, असं एक पण नाही आहे ठिकाण की तिथे गणपती मंदिर नाही आहे. तर गणपती मंदिर छोटे छोटे सगळीकडे आहे. तर त्या दिवशी तुम्ही जा, पहिल्या दिवशी मंदिरात जा, रोज जा असं म्हणत नाही. नंतर तुम्ही घरातच ही सेवा करा. बघा, गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहे. पहिल्याच दिवशी तुम्हाला या वस्तू अर्पण करायच्या. जी सेवा मी तुम्हाला सांगते की एकवीस वेळा हा मंत्र जो बोलायचा आहे, मंगलमूर्ती विघ्नहर्ता हा मंत्र तुम्हाला तर बोलायचा आहे, पण एकशे एकवीस दिवस तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. तुम्ही पहिल्या दिवशी मंदिरात जाऊन या वस्तू अर्पण करायच्या ज्या मी तुम्हाला सांगितल्या त्या. रोज नाही अड रोज नाही जाता आलं किंवा काही अडचण आली तर तेवढे दिवस जाऊ द्या. बघा, मासिक धर्म जर आला तर नंतर सेवा करा, त्या दिवशी सेवा करू नका. ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही, सेवा कोणीही करू शकता. प्रेग्नेंट, विधवा महिला, पुरुष, मुलगा मुलगी ज्यांनी कोणी करू शकता. ज्यांनी परीक्षा ज्या मुलांनी दिल्या त्यांचा रिझल्ट यायचा बाकी आहे, त्यास ते सुद्धा ही सेवा करू शकतात, त्यांनीसुद्धा ही सेवा करायची आहे. गणपती बाप्पा सर्वांचे विघ्न दूर करतो, तुमच्या इच्छा नक्की पूर्ण होतील. संकष्टी चतुर्थीचा दिवस गणपती बाप्पाचा आहे. आपण सेवा केल्याने आपल्यावर काही विघ्न गणपती बाप्पा येऊ देत नाही. जो संकष्टी नाही करत ना त्यांनी ही सेवा केली तरी चालेल. गणपतीला आवडीचा जो नैवेद्य आहे तो अर्पण करा. मोदक अकरा एकवीस नक्की ठेवा. बघा, नुसतं नैवेद्य ठेवाल आणि सेवा करणार नाही त्याला काही अर्थ नाही. गणपतीचा जो तुम्ही घरातच अभिषेक करायचा आहे. जर मंदिरात जाणं शक्य नसेल तर गणपती बाप्पाची घरात सेवा करायची आहे. घरामध्ये गणपती बाप्पावर पाण्याने दुधाने अभिषेक करा. नंतर ते पाणी जे उरलेलं आहे, जे आपण गणपती बाप्पाला अभिषेक केलेला आहे, ते पाणी तुम्ही मुलांना घरच्यांना द्या. जे आजारी आहेत घरात त्यांना प्यायला द्या, त्यांचा आजार लवकर बरा होईल, खूप फायदा होतो याने. अथर्व शीर्षाचं पठण करा, गणपतीची आरती करा. जी सेवा कराल श्रद्धेने विश्वासाने करा. कोणी काही सांगतंय म्हणून तुम्ही कराल, मनात विश्वास श्रद्धा नाही तरी सेवा करताय, गणपती बाप्पा कधी त्याला पावत नाही.
बघा, प्रत्येक आईला वाटतं की माझ्या मुलाचं चांगलं व्हावं, त्याला केलेल्या कामात यश मिळावं, मला काही नको पण माझ्या मुलाचं चांगलं झालं पाहिजे. तर काय करा, तू मुलां तर बघा, मुलाच्या हातात दुर्वा द्या, एकवीस दुर्वा. तुम्ही स्वतः अथर्व शीर्ष बोला. बघा, गणपतीला दुर्वा अत्यंत प्रिय आहे. तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. बघा, आपल्या मुलांचा अभ्यास चांगला व्हावा, अभ्यास त्याच्या लक्षात राहावं, त्या आईने सुद्धा हा उपाय केला तरी चालेल. तुम्ही ही सेवा करा की तुम्ही स्वतः अथर्व शीर्ष बोला आणि मुलाच्या हातात एकवीस दुर्वा गणपती बाप्पावर ठेवा. तर बघा, गणपती बाप्पाचं जर शक्य झालं तर गणपती बाप्पाचं दर्शन तुम्ही मंदिरात नक्की घ्या त्या दिवशी. आणि घरातल्या घरात तुम्ही ओम गण गणपती नमा हा मंत्र बोला, ओम विघ्नहरे नमा हा मंत्रसुद्धा तुम्ही बोलू शकता. जर काही झालं नाही तर बघा, तुम्ही त्या दिवशी पूर्ण दिवसभर गणपती बाप्पाची काही सेवा करू शकता. बघा, हा मंत्र दिवसभर संकष्टी चतुर्थीला बोलायचा आहे. आपल्या मुख्य घराच्या बाहेर तुम्हाला एक दिवा नक्की लावा. घरात गणपती बाप्पासमोर देवघरात संध्याकाळी दिवा लावा. त्या दिव्यात तुम्हाला दोन लवंग, दोन कापूर टाका, गणपती बाप्पाची आरती करा. बघा, तुमच्या अडचणी दूर होऊन तुमची शंभर टक्के इच्छा पूर्ण होईल. आणि इच्छा पूर्ण होणार नाही असं होणारच नाही, तुमची अडलेली सर्व कामे पूर्ण होतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.